नमस्कार मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, जो शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. जर तुमच्या शेतापर्यंत जाणारा रस्ता दुसऱ्याच्या शेतातून जात असेल आणि त्यांनी तो रस्ता बंद केला असेल किंवा तुमच्या शेतापर्यंत जाण्यासाठी रस्ताच नसेल, तर अशा परिस्थितीत काय करावे? मी तुम्हाला याबद्दल सोप्या भाषेत माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्हाला कायदेशीर मार्ग स्पष्ट होईल. त्याचबरोबर या समस्येसाठी तहसीलदारांकडे अर्ज कसा करायचा याचीही सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजना, सरकारी जी आर आणि इतर महत्त्वाची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळू शकेल. पहिली परिस्थिती, जर तुमच्या शेतात जाणारा रस्ता दुसऱ्याच्या शेतातून जात असेल आणि त्या व्यक्तीने रस्ता अडवला असेल तर तुम्ही मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाच्या कलम पाच अन्वये तहसीलदारांकडे अर्ज करू शकता. हा अर्ज केल्यानंतर तहसीलदार तुमच्या अर्जाची तपासणी करतील, तुमचे सर्व म्हणणे ऐकून घेतील आणि आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून तुम्हाला रस्ता मोकळा करून देतील. यासाठी तुम्हाला तहसीलदार कार्यालयात अर्जासोबत तुमच्या जमिनीची कागदपत्रे, जसे की सात छेद बारा उतारा, फेरफार, जमिनीचा नकाशा इत्यादी सादर करावी लागतील. आता आपण दुसरी परिस्थिती पाहूया. अनेकदा शेतकऱ्याला आपल्या शेतात जाण्यासाठी कोणताही रस्ता नसतो, म्हणजेच तुमची जमीन पूर्णपणे दुसऱ्या शेतांनी वेढलेली असते. अशावेळी तुम्ही महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या kalem 143 अन्वये तहसीलदारांकडे अर्ज करू शकता. हे कलम काय आहे हे थोडक्यात समजून घेऊ. या कलमानुसार जर तुमच्या शेतापर्यंत जाण्यासाठी कोणताही रस्ता नसेल तर तहसीलदार तुमच्या शेतापर्यंत पोहोचण्यासाठी इतर शेतकऱ्यांच्या बांधावरून रस्ता निश्चित करू शकतात. यासाठी तहसीलदार सर्व संबंधित शेतकऱ्यांच्या दाव्यांची तपासणी करतील, त्यानंतर रस्त्याची हद्द ठरवून योग्य तो निर्णय घेतील. या प्रक्रियेत ते शेतांचे नकाशे, सर्वे नंबर आणि इतर कागदपत्रांची तपासणी करतील. मित्रांनो, या दोन्ही कायद्यांचा मुख्य उद्देश हा आहे की प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या शेतापर्यंत पोहोचण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या प्रक्रियेसाठी तुम्हाला योग्य कागदपत्रे आणि पुरावे सादर करावे लागतील. तसेच स्थानिक नियम आणि परिस्थितीनुसार प्रक्रिया थोडी वेगळी असू शकते, त्यामुळे तहसीलदार कार्यालय किंवा वकिलांचा सल्ला घेणे अधिक चांगले ठरू शकते. मित्रांनो, जर तुम्हाला असा रस्त्याचा प्रश्न भेडसावत असेल तर घाबरू नका. कायद्याने तुम्हाला अधिकार दिले आहेत, फक्त तुम्हाला योग्य पद्धतीने अर्ज करायचा आहे, जेणेकरून तुमच्या समस्येचे निराकरण होऊ शकेल. बहुतेक लोकांना सरकारी अर्ज कसा करायचा याची माहिती नसते, त्यामुळे मी तुम्हाला सांगेन की अर्ज कसा करायचा, त्यात कोणत्या गोष्टी लिहायला हव्यात. सर्वात आधी अर्ज कसा तयार करायचा हे समजून घेऊ. हा अर्ज लेखी स्वरूपात तहसीलदार कार्यालयात द्यायचा आहे. या अर्जात काही आवश्यक गोष्टी असणे महत्त्वाचे आहे. सुरुवातीला लिहा, प्रति माननीय तहसीलदार साहेब, तालुक्याचे नाव, जिल्ह्याचे नाव.
विषयमध्ये लिहा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या kalem 143 अन्वये शेतात जाण्यासाठी बांधावरून कायमस्वरूपी रस्ता मंजूर करण्याबाबत अर्ज. यानंतर मजकूर मुख्य तपशीलमध्ये लिहा अर्जदाराचे संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, गाव, तालुका, जिल्हा. मग जमिनीचा तपशील, गट नंबर, सर्वे नंबर, क्षेत्रफळ हेक्टर किंवा आरमध्ये, वार्षिक कराची रक्कम. त्याचबरोबर लगतच्या शेतकऱ्यांची माहिती, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण दिशेला ज्यांची जमीन आहे त्यांची नावे आणि पत्ते. यानंतर आपल्या समस्येचे स्पष्ट वर्णन करा, जसे की रस्ता नसल्यामुळे शेतात येण्या-जाण्यात अडचण, शेतीची उपकरणे, खत, बियाणे, पीक नेण्या आणण्यात अडचण. मग विनंतीमध्ये लिहा, kalem 143 अन्वये बांधावरून कायमस्वरूपी रस्ता मंजूर करण्याची विनंती. अर्जाच्या शेवटी आपले नाव, सही आणि तारीख लिहा. अर्जासोबत काही आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतील. सात छेद बारा उतारा, फेरफार उतारा, नकाशा, जमिनीचा पुरावा आणि इतर संबंधित कागदपत्रे. अर्जाची भाषा सोप्या मराठीत असावी. हा स्टॅम्प पेपरवर असण्याची गरज नाही. साध्या कागदावर लिहिलेला अर्जही स्वीकारला जातो. tehsildar arj मिळाल्यानंतर तपासणी करतील, सर्व पक्षांचे म्हणणे ऐकून घेतील आणि नव्वद दिवसांच्या आत निर्णय देतील. अशा प्रकारे शेतापर्यंत जाणाऱ्या रस्त्याची समस्या तुम्ही एका साध्या अर्जाने कायमस्वरूपी दूर करू शकता. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये अर्जाची पीडीएफ दिलेली आहे, जी तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी तुम्हाला जी माहिती दिली, जर ती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणे आणि व्हिडिओला लाईक करणे विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर ती आपल्या मित्रांना आणि परिचितांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ मिळू शकेल. आजसाठी फक्त एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, आनंदित रहा. धन्यवाद.